कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघ हा खुला महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाला असून या ठिकाणी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. सध्या भाजपकडून ग्रामपंचायतच्या सदस्या छाया मधुकर भवड हे नाव जिल्हा परिषदेसाठी चर्चेत आहे. कळंबा गावातील सामाजिक कार्यकर्ते उमेश भवड यांनी सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवला आहे. याचीच पोचपावती म्हणून कळंब्यातील नागरिकांनी त्यांच्या मातोश्री छाया भवड यांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडून घेऊन ग्रामपंचायत सदस्या म्हणून काम पाहण्याची संधी दिली आहे. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा छाया भवड या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांना त्यांचे सुपुत्र उमेश भवड यांची खंबीर साथ मिळाली आहे. सामासिक कार्यात सदैव अग्रेसर असणाऱ्या उमेश भवड यांचा कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघात मोठा मित्रपरिवार असल्याने नागरिकांचाही मोठा प्रतिसाद भवड यांना मिळत आहे. सध्याचे चित्र पाहता कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपकडून छाया भवड या जिल्हा परिषदेसाठी प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत.